आत्ताची एसटी महामंडळाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एसटी महामंडळाविषयी काय म्हणाले बघा पूर्ण व्हिडिओ. चांगले आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्याचा मी सन्मान करतो. काम करण्याची माणसाला जिद्द हवी. राज्यात स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. एसटीचे स्वच्छतागृह चांगले असले पाहिजे. चालकांचे विश्रांतीगृह चांगले असले पाहिजे. पुढील दोन ते तीन दिवसांनी मी स्वतः एसटी आगाराला भेट देईन, त्यानंतर सर्वांचीच सफाई होईल, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिलाय. राज्य परिवहन महामंडळाच्या पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बस गाड्यांचे लोकार्पण खोपट येथील एसटी थांब्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. थांबणारा माणूस नेहमी बाहेर जातो, त्यामुळे मला पळणारा माणूस हवा आहे. एसटी थांबे चांगले असावे, तिथे सुविधा असल्या पाहिजेत. औद्योगिक विकास महामंडळाने एसटी थांबे सुशोभीकरणासाठी सहाशे कोटी रुपये दिले आहेत. खोपट हा सर्वात जुना एसटी थांबा असूनही तिथे रंगरंगोटी करण्यात आली नाही. चांगले आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा सन्मान मी करत असतो. मी स्वतः स्वच्छता अभियानात भाग घेत आहे. एसटी थांब्यावरील सर्व स्वच्छतागृह, विश्रांतीगृह चांगले असले पाहिजे. मी दोन ते तीन दिवसांनी एसटी आगारात स्वतः भेट देईल आणि त्यानंतर सर्वांचीच सफाई होईल, असे शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे यांनी खोपट एसटी स्वच्छतागृहासह चालक वाहकांच्या विश्रांतीगृहाची पाहणी देखील केली. तसेच अधिकाऱ्यांना सेवा सुविधा पुरवण्याचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी कार्यालयात बसून काम करण्यापेक्षा फील्डवर उतरून काम केले पाहिजे, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. मंडळी, या एसटीच्या मोठ्या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या मोठमोठ्या बातम्या बघण्यासाठी एसटी महामंडळाच्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.